नामपूर. दारूच्या नशेत पतीकडून पत्नीवर विळ्याने वार. सटाणा तालुक्यातील नामपूर येथे पतीच्या अत्याचाराला कंटाळून पत्नीने पोलीस ठाण्यात धाव घेतली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या पतीने पत्नीला शिवीगाळ करत मारहाण केली आणि नंतर विळ्याने हल्ला करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी जायखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेचे सविस्तर वृत्त असे आहे की रेणुका गणेश सोनवणे, वय चोवीस वर्ष, राहणार इंदिरानगर, नामपूर, तालुका सटाणा या आपल्या कुटुंबासह वास्तव्याला असून पती गणेश पांडुरंग सोनवणे यांच्यासोबत आठवडे बाजारात विळे खुरपे विकण्याचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. रेणुका हिने तिच्या पतीला दारू पीत जाऊ नका असे सांगितले, तरी पती गणेश हे दारू पिऊन घरी परतले. पत्नीने त्यांना दारू पिण्याबाबत समज दिली असता संतापलेल्या गणेशने तिला शिवीगाळ केली व मारहाण सुरू केली. यामुळे घाबरून रेणुका आपल्या नंदेच्या घरी पळाली, परंतु संतापलेल्या गणेशने तिचा पाठलाग करत नंदेच्या घरी जाऊन पुन्हा मारहाण केली. यावेळी त्याने जमिनीवर पडलेला विळा उचलून रेणुकाच्या उजव्या हातावर वार केला, ज्यामुळे तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली. घटनेनंतर नंद मनीषा व शेजारी यांनी स्थानिकांनी रेणुकाला गणेशच्या तावडीतून सोडवले व तिला मोसम हॉस्पिटल नामपूर येथे उपचारासाठी दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर अधिक उपचारांसाठी तिला मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेनंतर काही दिवसांनी प्रकृतीत सुधारणा झाल्यावर रेणुका यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात हजर राहून पतीविरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजेंद्र सोनवणे करीत आहेत. प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर.